आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उत्तर प्रदेशमधल्या उन्नाव जिल्ह्यात आज सकाळी एक डबल डेकर बस आणि दुधाचा टँकर यांची धडक होऊन झालेल्या अपघातात 18 जणांचा मृत्यू झाला, तर अन्य 19 जण जखमी झाले. ही बस बिहारच्या सीतामढीहून दिल्लीला जात होती. अपघातातल्या जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या अपघाताबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दुःख व्यक्त केलंय. पंतप्रधानांनी मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपये मदत जाहीर केली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. आज हा शासन निर्णय जारी झाला असून या वर्षीच्या जानेवारी महिन्यापासून ही वाढ मिळणार आहे. या निर्णयाचं राज्य राजपत्रित अधिकारी कर्मचारी महासंघानं स्वागत केलं आहे. पुण्यातील वाढत्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मोठा निर्णय घेतलाय. मद्य पिऊन वाहन चालवल्यास आता थेट ड्रायव्हिंग लायसन्स रद्द केलं जाण्याची शक्यता आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी न्यायालयाकडे प्रस्ताव पाठवलाय. मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवल्यानं अपघाताच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. कारवाई किंवा दंड करून देखील अपघातांमध्ये घट झालेली नाही. लोक मद्य घेऊन गाडी चालवतच आहे. याची गंभीर दखल घेत पुणे पोलिसांनी मोठा निर्णय घेण्याचं ठरवलं आहे. जागतिक रक्तदाता दिनानिमित्त काल नागपूरच्या वायुसेनेच्या मुख्यालय मेंटेनन्स कमांड, वायुसेना नगर इथं स्वैच्छिक रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. मोठ्या संख्येनं हवाई योद्धा, सैनिक, नागरिक आणि त्यांच्या कुटुंबियांनी स्वेच्छेनं रक्तदान केलं. एअर मार्शल विजय कुमार गर्ग यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा भंडारा जिल्हास्तरीय आढावा आज घेण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्यासह सर्व तहसीलदार, गटविकास अधिकारी ऑनलाईन पद्धतीनं उपस्थित होते. कालपर्यंत एकूण 18,472 अर्ज प्राप्त झाले असून मध्यस्थ टाळण्यासाठी सर्व प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्याच्या सूचना यावेळी करण्यात आल्या. गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यात तोडसा इथल्या 23 वर्षीय युवकाचा डुंबे इथल्या नाल्यात बुडून मृत्यू झाला. याच नाल्यात काल मरपल्ली इथल्या एका युवकाचाही मृतदेह आढळून आला होता. 24 तासात या नाल्यात दोन युवकांचे मृतदेह आढळून आले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.